श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण बघतो आपल्या आसपास मंदिरांचं निर्माण भरपूर होत आहेत. कुठे ना कुठे जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार होतोय, कुठे नवीन मंदिर निर्माण होतोय. ते नवीन मंदिर निर्माण होण्यास जीर्णोद्धार हो, तिथे आपण आपल्या यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्ही दानधर्म करा. दानधर्म म्हणजे काय, तुम्ही स्टाईल्सच्या लाद्या द्यावा, तुम्ही सिमेंट देऊ शकता, तुम्ही सिमेंट्स द्या, तुम्ही इलेक्ट्रिक तुम्ही पंखे वगैरे लाईट्स देऊ शकता तर लाईट्स द्या म्हणेल मी. तुम्हाला जर नाही येत एवढं काही जमत तर तुम्ही यथाशक्ती जेवढी जमेल तेवढी तुम्ही देणगी द्या. तेही नाही तर तुम्ही एखादी चटई, बसण्याचं आसन जरी तुम्ही दान केलं तरी चालेल. तुम्ही जपमाळ जरी तिथे अर्पण केली तरी चालेल. ह्या गोष्टीमुळे का होतं माहिती का, ह्या गोष्टीमुळे आपलेच वाईट कर्म कमी होतात. आता ते कसे तुम्ही बघितलं असेल जुन्या काळी भरपूर राजे महाराजे असो किंवा मोठे मोठे लोक असतील ते लोक मंदिर बनवायचे. एखादं मंदिर समजा तुम्ही महादेवाचं मंदिर बनवलं तर महादेवाच्या मंदिरावर मंदिरावरती मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर जेवढ्या वेळा अभिषेक होईल तेवढ्या वेळा त्या माणसाचे पापकर्म धुतले जातात आणि त्याचे पॉझिटिव्ह कर्म म्हणजे चांगले कर्म त्याचे वाढत जातात. इनडायरेक्टली आपण आपले चांगलं कर्मच वाढवणार आहे. त्यामुळे तुम्ही समजा बसण्याचं आसन जरी मंदिरात अर्पण केलं तरी काय होईल, जेवढ्या वेळा त्या आसनाचा उपयोग होईल तेवढ्या वेळा तुमचे वाईट कर्म धुतले जाईल. तुम्ही जपमाळ जर तिथे अर्पण केली, जेवढ्या वेळा ती जपमाळ ती मंत्र जप होतील तेवढे तुमचेच पॉझिटिव्ह कर्म वाढणार आहेत. त्यामुळे जशी जमेल तसं तुम्ही दानधर्म करा. असं नाही का म्हणत मंदिरालाच दान करा, जर तुम्हाला जमलं तर हॉस्पिटलमध्ये कुठे फ्रीमध्ये हॉस्पिटल असेल तिथे तुम्ही दानधर्म करा, तिथे डोनेट करा. मग जसे जमेल तसं तुम्ही जेवढ्या तुम्ही मदत करू शकता एखाद्या व्यक्तीला तेवढं ते छान असतं. त्यामुळे मंदिरांमध्ये दानधर्म केल्यामुळे खूप छान आपली पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. जर कोणाला ते आवडत नसेल त्यांनी हॉस्पिटलला जा वगैरे दान करा, एखाद्या गरीबाला दान करा, तेही चालेल. पण जेवढं तुम्ही दान धर्म करू शकता यथाशक्ती, एक वेळ जरी तुम्ही कोणाला जेवायला घालू शकता ते जरी केलं तरी खूप छान आणि खूप मोठं राहतं. त्यामुळे जसे जमेल तसं आपल्या पद्धतीने दान धर्म करत राहावा आणि मंदिरात जर दान केलं तर खूपच छान राहतं. त्यामुळे या छोट्याशा गोष्टीमुळे आपले मोठे मोठे संकट दूर होतात. त्यामुळे नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.